नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
भीमाशंकर गणपती पंचमगिरी, राहणार किरी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
ओके, आता जे आपण बघतोय हे साधारण किती तुमचा गव्हाचा प्लॉट आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर आहे. आणि व्हरायटी कोणती आहे?
शक्ती तीनशे तेहतीस.
शक्ती तीनशे तेहतीस.
तीनशे तेहतीस.
ओके, आणि तुम्ही बी टोचले तर का पेरलाय?
पेरलेलं आहे ट्रॅक्टरवर.
पेरलाय. तर मला सांगा याच्यामध्ये साधारण किती तुम्ही बी सोडले टिपणीला?
वीस किलो.
वीस किलो बी सोडले, बरोबर.
हो
तर ह्याच्या आधी पण तुम्ही गहू करत होता, ह्याच्या आधी कसा गहू असायचा?
हो केलं. ह्याच्या आधी बारीक असायचा गहू आणि फुटवे जास्त नसायचे आणि याची हाईट आहे ना कमी असायचं.
हम्म हम्म हम्म
आता रिझल्ट एक नंबर.
आता हाईट पण वाढली आणि उंच बी झाली आणि फुटवा खूप आहे.
हो झाली. हो.
तर तुम्ही ह्यासाठी काय वापरले?
एस एस एम वापरलं.
म्हणजे सॉइलच्या टेक्नॉलॉजीचं S S M म्हणजे शक्ती सम्राट मिरॅकल किती वापरले एकंदरीत?
जोंडायचं S S एम सम्राट मिराकल. एक एक बॅग, तिन्ही एक एक बॅग.
एक एक तीन एक एक बॅग वापरली.
हो.
ओके, तुम्ही कशी पेरताना वापरली का नंतर?
नाही नाही, नंतर ना पेरल्यानंतर ना दीड महिन्यांनी टाकलं डोस.
उशीर झाला होता खूप, तरी पण.
पेरल्यानंतर दीड महिन्याने.
दीड महिन्यांनी डोस टाकलं.
हां.
ओके, बाकीचं काहीच टाकलेलं नाही.
नाही नाही,
ओके, तर इतर जे शेतकरी बघतात किंवा तुम्ही ह्याच्या आधी पण गहू करत होता त्या गव्हामध्ये ह्या गव्हामध्ये काय बदल वाटतोय?
फरक जाणवतोय सर.
हम्म
पहिला त्यांचे एवढे फुटवे नसायचे, आता ह्याचे फुटवे आणि लांबी हाईट जास्त झाल्या आणि दाणं जे आहे ना ह्याचे साईज वाढली ह्याची.
हा हम्म आणि मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस पहिली जी लुंबी बघायचा ती केवढी लुंबी असायची साधारण मला सांगा?
हे पानं हो
साधारण म्हणजे असंच लांबी.
हा,
लहान असायचे तेव्हा.
मला असंच लांबी.
म्हणजे एवढी लुंबी असायची.
बस. हो
हम्म, एवढंच लांबी.
आणि आता जर बघितलं हो काय, म्हणजे नेहमीच लुंबी वाढ पहिली असायची
हम्म.
हो
हम्म.
आणि आता जी निमी वाढली म्हणजे उत्पन्नात डबल झालं.
नाही मग
झालं.
हा, आणि असं कधी पान होतं का एवढं असं पान?
डबल झालं.
नाही नाही,
कसं पान असायचं?
फार कमी.
पानाची साईज बारीक होती पहिला.
बारीक होती.
बारीक
आता मला सांगा, करपा वगैरे खूप असतो ह्याच्यामध्ये गव्हामध्ये, तर तुमच्यात कुठं पडलाय का करपा वगैरे?
गव्हामध्ये. नाही नाही, कुठंच नाही.
तुम्ही काय फवारण्या वगैरे काहीच नाही?
नाही नाही, एक पण फवारणी नाही.
ओके, तर इतर जे शेतकरी गहू करतात, आता तुमच्या शेजारी पण गहू आहे, त्या गव्हामध्ये आणि ह्या गव्हामध्ये काय बदल वाटतो?
फरक आहे सर.
हम्म म्हणजे काय फरक वाटतो अजून वेगळा?
वेगळा वेगळा हेच हाईट आणि ह्याच दाणे भरलेले आहे फरक.
म्हणजे एक दांडा जी आहे दांडी एकदम जबरदस्त आहे.
हो हा,
ओके, तर इतर शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
सगळ्यांनी एस एस एम वापरावं एवढंच. केमिकल शेती सोडून ऑर्गॅनिककडे वळावं.
म्हणजे केमिकल शेती सोडून एस टी वैदिककडे वळायला पाहिजे.
वळावं पाहिजे.
हा.
आता हा जो प्लॉट आहे किती महिन्याचा झालेला आहे?
आता अडीच महिन्याचा आहे.
अडीच महिन्याचा प्लॉट आहे.
हो.
अच्छा, साधारण गहू जे पीक आहे हे किती वर्षापासून गहू करताय?
गव्हाचं चार पाच वर्ष झालं.
चार पाच वर्षापासून सलग करताय.
वर्ष. हो हो, चौथं पीक आहे, चौथं. हो केलेलं आहे.
चौथं आहे, म्हणजे अगोदर तीन वेळा केलेला आहे. तो कशावर असायचा?
तो सगळं केमिकलावर, युरियावर वगैरे, डी ए पी.
अच्छा, युरिया वगैरे.
हो हो.
काय बदल आहे त्या गावामध्ये आणि या गावामध्ये?
त्याच्या उत्पन्न एवढं येत नव्हतं, आता याचा हाईट वगैरे लंबी वगैरे जास्त घातली, फुटवे जास्त झाले, त्याच्यामुळं एक नंबर रिझल्ट आहे.
अच्छा, एक नंबर रिझल्ट आहे का आम्ही आलो म्हणून बोलताय?
हो.
हा, नाही नाही, आम्ही पहिले
नाही नाही नाही, एक नंबर रिझल्ट.
आता
चर्चा आम्ही पहिले चर्चा केला, हे गहू चांगला आहे म्हणून.
शेजारचे शेतकरी सुद्धा म्हणतायत की एक नंबर गहू आलाय तुमचा.
आता हे समोर जे आपल्या उभे आहे ते शेजारचे शेतकरी.
हो, शेजारचे शेतकरी.
हा, शेजारी.
नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. हं.
हेसरी.
मंजुनाथ शिवशरण उत्तरे.
अच्छा, काय काय म्हणतो गव्हाचा प्लॉट हा?
हे गहू चांगला आहे पलाट.
चांगला आहे.
हो, चांगला आहे.
अच्छा, आता तुम्ही पण गव्हाचे प्लॉट भरपूर बघितले असतील.
आमचा घरचा आहे की.
तुमचा स्वतःचा गहू आहे, काय फरक आहे त्या गावामध्ये आणि या गावामध्ये?
हा स्वतःच आता. हे ते हे गहू चांगला आहे, ते गहू कमी आहे, कमी आहे.
कमी आहे. हा दाट तयार झालेला आहे
म्हणजे दाट होऊन बी सुद्धा माल नाही त्याला, कमी माल.
तिकडं.
हं.
आणि हा गहू कसा वाटतो आपल्याला?
हे ग गहू चांगलंच आहे.
चांगला आहे.
हं, चांगलं.
आता हे क्षेत्र किती आहे?
हे अर्धा एकरच.
अर्धा एकर आहे.
हो.
तुम्हाला तंत्रज्ञान विषयी माहिती कुठून भेटली होती?
मी यूट्यूबवरून बघितलं, त्याच्यानंतर नाही ट्राय घेतलं.
त्याच्यावरतून लगेच?
हो, यूट्यूबवरून लगेच.
अच्छा, म्हणजे सम्राट शक्ती आणि मिरॅकल किती किती बॅग वापरल्या आपण?
काय एक एक बॅग अर्धा एकर. एक एक बॅग फक्त.
एक एक बॅग वापरल्या अर्धा एकराला.
हो हो.
बाकी वरतून फवारणी वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
आता किती महिन्याचं बोलले आपण गहू?
अडीच अडीच.
अडीच महिन्यामध्ये एक पण फवारणी नाही,
नाही नाही, एक पण फवारणी नाही, कुठलीच नाही.
कुठलीच नाही, आणि आपली सुद्धा नाही.
नाही.
ओके, तुम्हाला खत आणि मार्गदर्शन कोण देतं?
हे हे सर जाता.
हा, हेच सर. मी
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजसिंह दादासाहेब देशमुख, मुक्काम पोस्ट इंगळगी, तालुका दक्षिण सोलापूर आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस तीनशे तेहतीस सातशे बावीस.
ओके, जर तुम्ही जर S S M Shakti Samrat miracle वापरलं नसतं तर आज काय परिस्थिती असली असती?
परिस्थिती उत्पन्न कमी झालं असतं, त्याच्यात उत्पन्न जेवढं जास्त येतं
हम्म.
ते ज्यावेळेस पहिल्यांदा माझ्याकडे आले ना
फरक.
हम्म.
शेतात, तर म्हणजे त्यांना गॅरंटी नव्हती की
हम्म.
हो हो हो
किंवा असं येऊ शकतंय पीक म्हणून.
हम्म, हम्म.
माझं पीक बघितल्यानंतरच त्यांची गॅरंटी झाली आणि लगेच ते गाडीवर टाकले पोते आणि घेऊन गेले.
हो.
हा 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 म्हणजे तुमचा बी गव्हाचा प्लॉट आहे, त्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काहीच बदल नाही,
हो.
पण नाही.
नाही.
कारण की तिथं बी जसं वापरले तसं इथं तुम्ही वापरले, बरोबर?
हो हो, बरोबर.
आतापर्यंत खर्च किती झाला या प्लॉटला
खर्च फक्त चोवीसशे रुपये, फक्त चोवीस.
फक्त? आणि रासायनिकवर किती खर्च व्हायचा?
चोवीसशे पण नाही.
हो, बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास पन्नास.
बावीसशे नव्वद.
बावीसशे पन्नास. रासायनिक वरती किती खर्च व्हायचा?
रासायनिक जर साडेतीन हजार पर्यंत जातो, साडेतीन चार हजार.
साडेतीन. आणि वरतून फवारण्यांचा खर्च वेगळा.
हो, फवारण्यांचा वेगळा. टोटल पाच साडेपाच हजार रुपये खर्च होतो.
रासायनिक वर रासायनिक वर किती फवारण्या घ्यायच्या आपण?
एक किंवा दोन. दोन.
दोन फवारण्या लागायच्या.
हो
म्हणजे आज आपलं वरती पण बचत झाली आणि खाली पण बचत झाली.
हो हो.
धन्यवाद.
डन.
जमीन सुपीक झाली, सगळ्यात महत्वाचं आहे.
हो हो.
अगदी बरोबर.